सांगलीत प्रभाग क्रमांक दहामधील छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीमध्ये रिद्धी गणपती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष किरण बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवभक्त मित्रमंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उद्योगपती सागर कोल्ड स्टोरेजचे मालक प्रदीप शेठ पाटील यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर रिद्धी गणपती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष किरण बाबर यांचा वाढदिवस मोठ्या आतषबाजीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बाबर यांना जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजप प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून वाढदिवसाच्या निमित्ताने भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सुहास गोकावे, दीपाली माने, गजानन माने, शिवराज स्वामी, प्रवीण पाटील, योगेश यादव, विशाल होनमरे, मनीष वर्मा, शिवम हसबे, संग्राम घोरपडे, बिपिन कदम, दरिबा बंडगर, संतोषी मोरे, विद्या बाबर, स्वराज्य बाबर यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.